शुभ दुपार सगळ्यांना. मी ज्योती, माझ्या चॅनलचं नाव आहे मिस्टर आणि मिसेस SORTE. तर तुम्ही बघू, आज बघा आहे पौर्णिमा आणि किती सुंदर अशी देवाची आमची पूजा झालेली आहे. तर चला, आत्ता मी हाफ डे जॉबवरून आलेली आहे आणि इथे बघू शकता आहोंनी माझ्यासाठी सगळं सामान घेऊन आलेले आहेत. सो आता मी तयारी करते आणि मग वटपूजाला जाते आणि संध्याकाळचा मेनू पण काय असणार आहे मी तुम्हाला दाखवणार आहे.
सच में?
तर ही साडी मी नेसणार आहे.
मुझे पर लोगों को मजाक समझ में नहीं आता।
सो आता मी पहिल्यांदा काय करूया, आपण ताट तयार करूया.
आप प्लीज
तिथे आहोंनी सगळं पूजेचं सामान घेऊन आलेले आहेत. पहिल्यांदा ताट तयार करते.
मैं तो सोचता हूँ।
तर मी आता ताट तयार करत आहे.
ताट पडला आंबा.
हा पहिला आहे आपला. मी इथे आहोंनी आणलेला आहे बाटली आंबा. त्याचे अशा प्रकारे मी काप करून ठेवत आहे. ही आपली झालेली आहे 5 फळं तयार. सो आता आपल्याला बनवायचं आहे वाण तयार करायचं आहे. इथे बघू शकता, आहोंनी ओटीचं सामान वगैरे सुद्धा आणलेलं आहे. तर मी अशा पद्धतीने इथे ठेवते सगळं. हा आपला ओटीपुडा, आपला धागा आपल्याला लागणार आहे, त्याचबरोबर नारळ लागणार आहे आपल्याला. सो इथे मी थोडीशी फुलं घेतलेली आहेत आणि आता हे जे मोती आणलेले आहेत ते मी वळून घेते पहिल्यांदा. मग आपल्या वाणावरती ठेवून आपलं हे ताट, मग ह्याच्यामध्ये दिवा येणार आहे, अगरबत्ती येणार आहे आणि आपला पाण्याचा तांबे. सो हे सगळं झाल्यानंतर मी तयारी
क्या हुआ?
पोतीचं जे असतं जे आपण घालतो, हे मी माझ्यासाठी बनवलं जे की मला आहू देणार आहे.
अरे कुछ नहीं हुआ, आज तुमने अच्छा काम किया।
हे आहोंचं वाण आहे आणि हे बायकांचं सुंदर तयार वाण आहे आपले.
क्या मैंने काफी तो और कुछ मुझे ये दबाना है।
हे असे मी प्रत्येका याच्यामध्ये ठेवून घेते.
वाह, सुना है तो मिस्टर स्टार्क, उन्होंने मुझे हीरो और वो चाहता था मैं उनसे भी बेहतर हूँ और ये सब तुम क्या चाहते हो?
बऱ्यापैकी आपलं ताट तयार झालेलं आहे.
क्या मतलब? ये क्या उस आदमी का नाम हम सबके पास लाया, हमारा पुराना बॉस टोनी स्टार्क।
हं? ते बघ तिकडं ते करत आहे. सो आपलं हे इथे ताट तयार झालेलं आहे आणि आता मी माझी तयारी करून घेते.
बेशुमार जिसका वो कतई हकदार नहीं।
मला थोड्याशा बांगड्या घालायच्या आहेत, तर त्या मी घालून घेते.
वो हमेशा नहीं चाहता। इस सब में सबसे जबरदस्त जो कहीं भी काम क्यों चला ये जो कहानी घड़ी दूसरी दूसरी सिनेरियो और से लड़ता है, बिल्कुल ही बकवास, मगर ऐसी नहीं थी जिस पर लोगों ने।
इथे सुंदर असा आहुनी आणलेला आहे मला हे गजरा. आपण त्याची तयारी करते. तर इथे मी आज नवीन कानातल्याची घडी मोडलेली आहे.
हा, तुझ्या डब्याला लागतंय तसं दिसतंय बघ ते. ए भक्ती.
पासवर्ड क्या है? पासवर्ड। हाँ पासवर्ड, पासवर्ड क्या है? पासवर्ड वही तो बोला मैंने, पासवर्ड। आप सिक्योरिटी के हेड और आपका पासवर्ड पासवर्ड। मैं जानता हूँ, सिखाओ मत मुझे।
Hello, मेरे फ्रेंड्स, मैं फ्लैश। इस वक्त हम लंदन में हैं।
वो लंदन में है। लंदन, चलो सुनो, मुझे 25% और डेल्टा नेशन का पूरा कंट्रोल मुझे सौंप दो।
इथे नवरीबाई तयार होत आहेत.
मुझे तो लगा था ग्रीन इंटरफेरेंस की इंफॉर्मेशन।
गुचू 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 गुचू.
सो फायनली मी तयार झालेली आहे. कशी दिसते नक्की सांगा.
एकदम झकास. पप्पा पण तेच बोलतील, झकास. मागून पण एकदम लुक छान आलेला गजऱ्याचा.
आपण जाऊया वड पूजायला. एक आणि मी चाललेली आहे वड पूजायला. चला तर मग.
वाडा.
काय? एक काढ बस.
वो पूजा होती है, मुझे भी इतना नहीं पता.
चला तर मग आता आपण पूजा करून आलेलो आहोत आणि मी आता आहोंना फोन केलेला आहे, आहो येतील, सो त्यांना वाण वगैरे देऊया. तर मला लेट झाल्यामुळे मला काही बायका मिळालेल्या नाहीत, म्हणून तुम्हाला ब्लॉगमध्ये बायका मिळणार नाही आहेत बघायला, कारण कामावरून येऊन मी वडपूजाला गेलेली आहे आणि आता वाजले संध्याकाळचे 4. तर तुम्ही समजू शकता अशा प्रकारे मी माझी वटपौर्णिमा साजरी केलेली आहे. तर आहो आल्यानंतर आहोंना मी वाण देणार आणि जेवणातला काय मेनू असणार आहे हाही तुम्हाला मी दाखवते.
तुझ्यासारखा जोडीदार सापडायला भाग्य लागतं. तुला भेटले आणि स्वतःशीच नव्यानं ओळख झाली. तुझ्यासोबतच खऱ्या अर्थानं जगायला शिकले. ह्याच जन्मी काय, पुढच्या साता जन्मात मला तूच माझ्या आयुष्याचा जोडीदार म्हणून हवायस.
गोफ विणू दे विणू दे, संसार माझा सजू दे. गोफ विणू दे विणू दे, संसार माझा सजू दे. सुखात आहे लेक माहेराला सांगू दे. गोफ विणू दे विणू दे, संसार माझा सजू दे.
तुझ्यासारखा जोडीदार सापडायला भाग्य लागतं. तुला भेटले.
मम्मा.
सो जसं मी मगाशी सांगितलं होतं की मी आजचा स्पेशल मेनू तुम्हाला दाखवते. सो इथे आपली डाळ तयार झालेली आहे, मस्त अशी भात तयार झालेला आहे आणि आता मी शिरा बनवत आहे. आपल्याला छोले बनवायचे आहेत. वडी इथे अर्धवट शिजलेली आहे, कारण आपल्याला गॅसने दिलेला आहे धोका.
म्हणून हळू गॅसवरती चाललेला आहे रवा भाजायचा.
तो आपण वाट बघतोय की आपला गॅस कधी संपतो एकदा तर.
संपतच नाही.
संपतच नाही, आपला वेळ घेतोय गॅस, म्हणून जेवढं होईल तेवढं चाललंय आवरायचं. मग आपण चेंज करूया. सो मेनू तुम्हाला आता कळलाच असेल, मस्त असा मेनू आहे आपला.